कुंडमळा येथे लोखंडी ब्रिज पडल्याने मोठी दुर्घटना. दुर्घटनेत पंचवीस ते तीस पर्यटक बुडाल्याची शक्यता. पोलीस प्रशासन व बचाव पथके तातडीने घटनास्थळी रवाना. अनेक पर्यटकांचे आकर्षण असलेले मावळ तालुक्यातील कुंडमळा येथील नदी पार करण्यासाठी असलेला जुना लोखंडी पूल पडल्याने मोठी दुर्घटना घडल्याची घटना समोर येत आहे. या दुर्घटनेत पंचवीस ते तीस पर्यटक व नागरिक बुडाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मदत कार्यासाठी वन्यजीव रक्षक संस्था मावळ सह अनेक बचाव पथकांनी व स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्यास सुरुवात केली आहे. घटनास्थळावरील क्षणचित्रांवरून घटनेची दाहकता समोर येत असून नेमके किती जण या दुर्घटनेत बुडाले आहेत याची निश्चित माहिती अद्याप मिळालेली नाही. मात्र पोलीस प्रशासन, स्थानिक प्रशासन व बचाव पथकांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्यास सुरुवात केली आहे.